अशा प्रकारे दोरा पकडायचा आहे. इकडे ह्या इंडेक्स फिंगरला एक राऊंड करून घ्यायचा आहे. इकडे ह्या बोटात पकडायचं आहे, ह्या दोन बोटांमध्ये, आणि सुईने ह्याला राऊंड करून घेऊन अशा प्रकारे एक राऊंड केल्यानंतर ह्या लोकरला असं ही सुईसाठी इथे आपल्याला नॉच दिलेला आहे. ह्या नॉचने ह्या राऊंडमधून बाहेर काढायचं आहे. ही झाली गाठ तयार. अशा प्रकारे ही गाठ तयार करायची आहे. आणि मग ही गाठ तयार केल्यानंतर हे असाच पीळ ठेवायचा आहे बोटाला आणि हे टोक इथेच असेल, हे टोक असं पकडायचं आहे. आता हे जे राऊंड आहे, हा जो राऊंड आहे, ह्या राऊंडमधून आपल्याला ही लोकर जी आहे, ही लोकर प्रत्येक वेळेस या नॉचमध्ये ही लोकर अशी पकडायची आणि तिला ह्या राऊंडमधून बाहेर काढायचं. झाला एक साखळी, ही झाली एक साखळी. अशीच साखळी बनवत जायची आहे. एक परत असं पकडायचं, ह्याला लोकरमधून ह्याला असं घेऊन आतमध्ये ह्यातून आत आणायचं. अशा प्रकारे ह्या लोकरला अशी पकडायचं आणि त्या वेढ्यातून आत घ्यायचं. हा जो वेढा आहे, ह्या वेढ्यातून ही लोकर जी आहे, ही लोकर सुईच्या साह्याने आत घ्यायची. अशा प्रकारे ही आत घ्यायची. हे असं अशा प्रकारे हे करत जायची आहे ही साखळी. आता मी 10 साखळ्या घेते. ह्या झाल्या 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता मी ह्या 10 स्टिच साखळ्या घेतलेल्या आहेत. आता ही जी आहे ही 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर. ह्या 3 नंबरच्या ज्या शाखेत ही तिसरी नंबर जी आहे, आता इथून आपल्याला परत वळायचं आहे. आता हे परत वळायचं आहे तर आपण काय करणार, हे सुईचं सोडून 1, 2 आणि तिसरा नंबर, तिसऱ्या नंबरमधून आता इथे ह्याला सरळ पकडायचं, ह्याला सरळ पकडायचं आणि इथून 1, 2 आणि तिसरी, ह्या तिसऱ्या ह्याच्यातून मी साखळीतून मी सुई बाहेर काढली. आता तिसऱ्या साखळीतून सुई बाहेर काढल्यानंतर ह्याला परत ह्याला आत घ्यायचं आहे. आता तिसऱ्या साखळीतून आत घेतलं, आत घ्यायचं आहे, अशा प्रकारे आत घ्यायचं आहे, पण फक्त आत नाही घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, ह्याला असं एक वेढा घ्यायचा. हा वेढा घेतला, हा असा वेढा घेऊन मग ही सुई ह्या तिसऱ्या ह्याच्यात घालायची, तिसऱ्या साखळीमध्ये, आणि हा आत घ्यायचा आहे. काय केलं, वेढा घेतला, एक वेढा घेतल्यामुळे काय झालं की इथे अजून एक तयार झालं. हे एक, हे जे इथून आपण वळलो आहे इथे 1, 2 आणि 3. आता ह्याच्यावरती किती झाले, 3 आले, <clears throat> 3 वेढे आलेले आहेत. आता काय करायचं आहे की ही जी लोकर आहे ही लोकर आपल्याला पहिले जे 2 आहेत, हे तिसरं सोडून पहिले जे 2 आहेत ह्या 2 ह्याच्यातून ही लोकर जी आहे ही अशा प्रकारे ह्या पहिल्या 2 ह्याच्यातून बाहेर काढायची. 2 ह्याच्यातून काढली, ही आधीची एक होती, ह्या 2 ह्याच्यातून एक काढली. आता इथे किती शिल्लक राहिले, 2 शिल्लक राहिले. आता परत काय करायचंय, परत तसंच ह्याला वेढा घालायचा आणि ती लोकर आणायची आहे. तर अशा प्रकारे हा एक खांब तयार झाला, ह्याला म्हणतात एक खांब. तर अशा प्रकारे हा एक खांब तयार होतो. आणि हे पहिले आपण 3 सोडलेले असल्यामुळे हा एक खांब पहिला आणि हा दुसरा, असंच आता करत जायचं आहे आपल्याला. एक अजून वेढा घ्यायचा, वेढा घेऊन नेक्स्ट साखळीतून ह्याला बाहेर काढायचं आणि आत घ्यायचं. आता इथे 3 तयार झाले. पहिल्या 2 ह्याच्यातून आत घ्यायचं, पहिल्या 2 ह्याच्यातून आत घेतल्यानंतर अशा प्रकारे हे तयार होईल. वरती सुईमध्ये 2च वेढे राहतील. मग आता हे परत अजून एक <clears throat> वेढा घेऊन हा दोघी याच्यातून काढायचं. तर अशा प्रकारे आता हा झाला तिसरा खांब तयार. तर हे 3 खांब तयार झाले. असेच परत हा एक वेढा घ्यायचा, पुढच्या साखळीतून आत घ्यायचं. हे 3 झाले तयार. पहिल्या 2 ह्याच्यातून काढायचं. आता इथे 2 राहिले, एक ह्याच्यातून काढायचं. हे झाले, ही झाली चौथा खांब तयार झाला. अजून तसाच वेढा घ्यायचा, पुढच्या साखळीतून आत घ्यायचं आणि अशा प्रकारे हे तीन तयार झालेत. आता पहिल्या दोन ह्याच्यातून ही लोकर काढायची. आता दोन शिल्लक राहिले. परत लोकर घ्यायची आणि तिसऱ्या ह्याच्यातून काढायचं. परत आता पुढचा हा झाला पाचवा खांब. आता हे परत घ्यायचं, परत वेढा घेतला, पुढच्या साखळीतून आत घ्यायचं. <clears throat> हे तीन झाले. पहिल्या दोन ह्याच्यातून बाहेर काढायचं, परत ह्या दोन ह्याच्यातून बाहेर काढायचं. हा झाला सहावा खांब. परत वेढा घ्यायचा, पुढच्या साखळीतून सुई बाहेर काढायची, ह्या दोऱ्याला सुईच्या द्वारे मध्ये घ्यायचं. आता तीन वेढे झाले. पहिल्या दोन वेढ्यांतून हे बाहेर काढायचं आहे. आता इथे राहतील दोनच, ह्या दोन्ही याच्यातून लोकर आत घ्यायची. हे झालं. परत आता नेक्स्ट अशाच प्रकारे हे करायचं आहे. आणि शेवटी आता शेवटी इथे हे आता इथे गाठ शिल्लक राहिलेली आहे, तर ही गाठ आता सोडून द्यायची नाही. शेवटी एक जो हा शिल्लक आहे अजून इथे, तो जवळ गेलेला आहे, तर हा हिच्यातून पण शेवटच्या ह्याच्यातून पण घ्यायचं आणि हा झाला एक खांब. तर अशा प्रकारे हे 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 खांब तयार झाले. 9 खांब तयार झाले. मी 10 साखळ्या घेतल्या होत्या, त्यामुळे हे 9 खांब तयार झाले. आता इथे शेवटी करताना काय करायचं, 3 साखळ्या घ्यायच्या, फक्त साखळी घ्यायची, 1 2 3. तर हा होतो आपला 3 साखळ्या, म्हणजे हा झाला शेवटचा खांब, या बाजूचा शेवटचा खांब. आता इकडे आपल्याला परत जायचं आहे. मग आता तसंच करायचं आहे, ह्याला वळवायचं, एक वेढा घ्यायचा पुढच्या. आता इथे हे दोन दिसतील. आता इथे काय दिसतंय आपल्याला, ह्या साखळीच्या इथे अशी एक वीण तयार झालेली आहे. ही अशी वीण तयार झालेली आहे. तर ही जी वीण आहे, ह्या वीणच्या ह्यामधून आपल्याला हे बाहेर काढायचं आहे. ही जी साखळी आहे ह्याच्यातून हे दिसतंय, ह्याच्यातून हे या दोन ह्याच्यातून आपल्याला ही सुई बाहेर काढायची. आपण आधी काय करायचं, एक वेढा घ्यायचा, एक वेढा घेऊन ह्याच्यामधून आपल्याला हे बाहेर काढायची सुई. परत तसंच सेम आधी केलं होतं तसंच करायचं आहे. एक वेढा घेऊन आता हे जे 3 आहे त्याच्यातले पहिले 2, मग हे 2, अशा प्रकारे हा एक खांब तयार झाला. तर अशा प्रकारे हे खांब आपल्याला बनवायचे आहेत.